पोटा पुरते देई देवा, लय नाही लय नाही मागणे मागणे, लय नाही लय नाही मागणे, लय नाही लय नाही मागणे मागणे, लय नाही लय नाही मागणे. जय हो. भाकर चाकर अथवा शिळी, भाकर चाकर अथवा शिळी, देई देवा भुकेच्या वेळी, देई देवा भुकेच्या वेळी, लय नाही लय नाही मागणे मागणे, लय नाही लय नाही मागणे, पोटा पुरते देई देवा, पोटा पुरते देई देवा, लय नाही लय नाही मागणे मागणे, लय नाही लय नाही मागणे मागणे, लय नाही लय नाही मागणे.
प्यार से बोलो राधे राधे, जरा जोर से बोलो ना. आणि जास्त धन माणसाला त्रासदायक ठरतं. सोनेवाले का सोना हराम. पहिलं सोनं म्हणजे गोल्ड आणि दुसरं सोनं म्हणजे झोपणं. ज्याच्याकडे लॉकेट आणि हातात अंगठे आहेत तो कुठेही फुटपाथवर झोपू शकत नाही, कारण त्याची झोप हराम होते. हा, ईडी कुणाच्याही मागे लागते का? नाही. ज्याच्याकडे जास्त धन आहे त्याच्या मागे ईडी लागते. आणि परीक्षितजींनी तो सोन्याचा मुकुट परिधान केला, इष्ट झाली आणि परीक्षितजी शिकारीला गेले, आश्रमात गेले, शृंगी ऋषींच्या, शमीक ऋषींच्या आश्रमात गेले. आणि आश्रमात गेल्यानंतर ऋषी ध्यानस्थ बसले होते. सांगितलं, अरे राजा आला आणि गुरु ऋषी नाटक करतोय ध्यानाचं, पाणी द्या. जो साधूची सेवा करणारा साधूकडनं अपेक्षा करतो. एक वाक्य लक्षात घ्या दादा, तुम्ही किती जरी आयुष्यभर साधूची सेवा केली, पण जर तुम्ही साधूकडनं सेवेची अपेक्षा करत असाल तर तुम्ही नरकात जाल. साधूकडनं मुळीच अपेक्षा करू नका. मी बरेच असे काही नमुने पाहिले, महाराज तुम्ही आमच्या गावाला आले की आम्ही तुमची लय सेवा केली आणि आम्ही मठात आलो की तुम्ही पाणी पण नाही विचारलं. तू का जावई आहे का मठाचा?
साधूकडनं कधी सेवेची अपेक्षा करू नका. आपलं कर्तव्य साधूची सेवा करणं. आणि जर तुम्ही साधूकडनं सेवा करून घ्याल तर तुमची सेवा व्यर्थ जाईल. मग कधीच साधूकडनं सेवा करून घ्यायची नाही. आज परीक्षितीला श्राप का लागला तर साधूकडनं सेवेची अपेक्षा केली, करून तर घेतली नाही, फक्त अपेक्षा केली. अपेक्षा करणं सुद्धा पाप आहे. ऋषी ध्यानस्थ होते, मेलेला साप घेतला, बाणाच्या टोकाने ऋषींच्या गळ्यात टाकला आणि शमीक ऋषीच्या आश्रमातून निघून गेले. गुरुपुत्र आले, पाहिलं, अरे राम, गुरुजीच्या गळ्यात मेलेला साप कोणी टाकला? क्रोध अनावर झाला, गंगाजल हातात घेतलं, गायत्री मंत्राचं पुनश्चरण केलं आणि श्राप दिला, ज्याने कोणी माझ्या गुरुजीच्या गळ्यात मेलेला साप टाकला असेल हाच तक्षक नावाचा साप दंश होऊन त्याची मृत्यू होईल सात दिवसात. ऋषींचे डोळे उघडले, अरे पाहिलं, अरे बेटा तू काय केलंय, श्राप दिलास? हो बाबा, हो गुरुजी. अरे चुकीचं केलंस, हे दुसरं तिसरं कुणी नाही केलं, धर्मात्मा राजा परीक्षितनी केलं. अरे राजा परीक्षित सारखा राजा नाहीये, तो हिंदू धर्मीयांच्या बाजूला आहे, तो काय पाखंडी थोडा आहे. पण त्यांनी जे केलंय ना, त्यांनी जे केलंय ना, त्यांनी जे केलंय ना, एवढ्या वेळ सहन करेल, पण पुढच्या वेळेला करणार नाही सहन. हा, त्यांनी जे केलंय ना, हे टावर खाली रेंज पाहिजे. त्यांचे बोलो राधे राधे. त्यांनी जे केलंय ना ते बरोबर नाही केलं. अरे तो धर्मात्मा असू द्या ना तर कुणी असू द्या, चुकीला माफी नाही. ज्याने आमच्या गुरुच्या गळ्यात मेलेला साप टाकला त्याला श्राप दिला. अरे असं नको करू गुरुजी, माफी असावी. कारण जबान से निकली हुई गोली और बंदूक से निकली हुई गोली दोबारा वापिस नहीं आती. म्हणून माणसं बोलून फसतात. एकदा शब्द गेला गेला. आणि मग ऋषींनी सांगितलं त्याला तरी जागृत करा, त्याला तरी निरोप द्या की तुला काय लागलाय, सात दिवस मरण्याचा श्राप लागलाय. इकडं परीक्षेची घरी आले, डोक्याचा मुकुट काढला आणि मग बुद्धी जागेवर आली. आणि मग परीक्षितजी म्हणाले, राम राम, माझ्याकडनं अपराध घडला, काहीतरी करावं. आणि आमचं धर्मशास्त्र सांगते पश्चातापेन शुद्धता. झालेल्या चुकीचा जर पश्चाताप गेला तर त्याच्यातनं मार्ग मोकळा निघतो. तेवढ्यात गुरुकुलातनं मुलं आले आणि गुरुकुलातनं मुलांनी सांगितलं, राजन हम शमीक ऋषि के आश्रम से आए, श्रृंगी ऋषि के आश्रम से आए. बोले क्या आपको हमारे गुरुपुत्रों ने श्राप दिया है कि आप सात दिन में मरने वाले हो. राजा परीक्षितजींनी ही बातमी ऐकली की मी किती दिवसात मरेल? सात दिवसात. मला खरंच सांगा, दुःख व्हायला पाहिजे का आनंद? दादा बरं चला ते कथेतलं सोडा. जर तुम्हाला डॉक्टरनी सांगितलं की तुम्ही सात दिवसात मरणार आहेत, चांगले रसपोळ्या खाऊन घ्या, पाहुण्यांना भेटून घ्या, पुन्हा कुणाला गोड लागतील रसपोळी? मी तर म्हणतो जर डॉक्टरनी सांगितलं ना तुम्ही लवकर मरणार आहेत तर ते सात दिवस नाही तर दुसऱ्या दिवशी अटॅकनी मरेल. तर आगाम राजे कळती, मरणे हा शब्द जर आम्हाला सहन होत नाही तर आम्ही जिवंत जगू कसे? राजा परीक्षितीला बातमी कळाली की सात दिवसात माझा मृत्यू आहे. राजा परीक्षितीने आनंद नावाचा घंटा वाजवला, आनंद व्यक्त केला. अरे राम राम, मी भाग्यवान आहे, मी भाग्यवान आहे, मला श्राप नाही लागला, मला वरदान लागलं. याचं कारण आहे दादा, संतांचे वाणीतनं आलेले शब्द, संतांनी शिव्या जरी दिल्या ना तर ते आशीर्वाद म्हणून घेतले पाहिजे. आळंदीला गुरुवारी जयराम बाबा शिव्या द्यायचे तरी साधक आशीर्वाद म्हणून स्वीकारायचे. संतांचा श्राप सुद्धा वरदान असतो. राजा परीक्षितजींनी विचार केला, हा श्राप नाहीये, माझ्यासाठी वरदान आहे. त्याचं कारण माणसाच्या एका मिनिटाची गॅरंटी नाही आणि मला तर सात दिवस काय जीवदान मिळाले, कारण श्राप लागला की मला सातव्या दिवशी तक्षक मारेल, याचा अर्थ मला सात दिवस काहीच होणार नाही. आणि एक तास उरला खटवांग रायाशी, भाग्य दशा कैशी प्राप्त झाली. जर खटवांगाने एका तासात स्वतःचा उद्धार करून घेतला तर माझ्याकडे किती दिवस आहेत? सात दिवस. मी सात दिवसात काहीही करेल. आणि राजा परीक्षितजीने आनंदाच्या भरात आनंद व्यक्त केला, वनखल वस्त्र परिधान केले, गंगेच्या पवित्र तटावर जाऊन बसले. आणि जो तो कोणी त्याला भेटायला यायचा, राजन राजन ये क्या हुआ, आप गंगाजी के तट पे क्यों आए हैं? तर राजा म्हणायचे, बाकीचे काहीच व्यर्थ चर्चा करू नका, फक्त मला एक सांगा, काय ज्याचं मरण जवळ आलं त्यांनी काय केलं पाहिजे? आणि राजा परीक्षितजी सांगतायत मला श्राप नाही तर मला वरदान लागलंय. आणि राजा परीक्षितजी सर्वांना संदेश देत आहेत, माणसाच्या एका मिनिटाची गॅरंटी नाहीये. क्या भरोसा है इस जिंदगी का, ये साथ नहीं देती हर किसी का. मैं गारंटी के साथ कहता हूं कि मैं सात दिन में मरने वाला नहीं, लेकिन आपकी तो एक पल की भी गारंटी नहीं है. तो आइए सब लोग हाथ ऊपर उठाते हुए, क्या भरोसा है इस जिंदगी का.
सांस रुक जा चलते चलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते, दम निकल जाएगा रोशनी का. भरोसा है इस जिंदगी का.
एक साथ.
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. साथ देती नहीं है किसी का, साथ देती नहीं किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का।
ए फोटोग्राफर, त्या राजा परीक्षितीचे फोटो नंतर काढा, पहिले स्टेजवर घेऊन या, मला वेळ जायचंय. तिथंच बसले मोबाईलनी फोटो काढत. चला सर्वांनी हात वर करा का मोठ्या प्रमाणे.
सांस रुक जाएगी चलते चलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते।
टाळी वाजवायची सर्वांनी मोठ्या प्रेमाने.
सांस रुक जाएगी चलते चलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा रोशनी का। क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का। दुनिया है हकीकत पुरानी, दुनिया है हकीकत पुरानी, दुनिया है हकीकत पुरानी, चलते रहना उसी की रवानी। दुनिया है, ओ दुनिया है, दुनिया है हकीकत पुरानी, चलते रहना उसकी रवानी। फर्ज पूरा करो, फर्ज पूरा करो, फर्ज पूरा करो बंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का।